Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील कुमठानाका परिसरातील मुमताजनगर पोस्ट ऑफिसपासून ताई चौकापर्यंत रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. मागच्या 5 ते 6 महिन्यांपासून रस्त्याच्या मधोमध चेंबरला चेंबर जोडण्यासाठी जवळपास 16 ते 18 ठिकाणी चर खोदून ठेवलेले आहेत, तर बऱ्याच ठिकाणी लहान मोठे खड्डे करून ठेवले आहेत. त्यामुळे शाळेत जाणारी लहान मुले, वयोवृद्ध माणसं आणि आजारी नागरिक यांना ये जा करताना भयानक त्रास होत आहे. लोकांना मणक्याचे त्रास सुरू झाले आहेत, तर अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. त्या ठिकाणी अनेक वेळा महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी येत जात असतात, परंतु कोणीही या गंभीर प्रश्नावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला नाही. म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख मीनल दास यांच्या नेतृत्वात महिला आघाडीच्या वतीनं रस्त्यातील खड्ड्यांमध्ये रांगोळ्या काढून, फुले वाहून, नारळ फोडून आणि आरती करून घंटीनाद आंदोलन केले आणि सोलापूरच्या सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना केली की सोलापूर महानगरपालिका आंधळी झाली आहे, तिला चांगली दृष्टी देऊन स्मार्ट सिटीमधील रस्त्यांची सुधारणा करण्याची सद्बुद्धी द्यावी. या आंदोलनास महिला आघाडी शहर प्रमुख मीनल दास, उपशहर प्रमुख ज्योती चितकोटी, विभाग प्रमुख हेमा भोसले, उपविभाग प्रमुख श्वेता नंदर्गी, शाखा प्रमुख सारिका मोरे, उपशाखा प्रमुख सविता तेल्लूर, पद्मिनी काळे, प्रियांका राऊत, प्राजक्ता कुलकर्णी उपस्थित होत्या.
सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख मीनल दास. मी ह्या भागामध्ये राहत असून मागचे जवळपास 6 महिने झालं ह्या ठिकाणी ह्या रस्त्यामध्ये चेंबर टू चेंबर जोडण्यासाठी खोदाई करण्यात आलेली आहे. तर मुमताजनगरपासून ते ताई चौकापर्यंत जवळपास 16 ठिकाणी चेंबर टू चेंबर जोडण्यासाठी खोदलेलं आहे आणि 6 महिन्यापासून ते तसंच आहे. त्या ठिकाणी काही उपाययोजना केलेली नाही आहे, ते खड्डे भरलेले नाही आहेत, काय नाही. इथं येताना जाताना वयोवृद्ध माणसं आहेत, लहान मुलं आहेत, आजारी पेशंट आहेत. जाता येता प्रत्येक ठिकाणी 16 हे फक्त जे मध्ये चर मारलेले आहेत चेंबर टू चेंबर ते 16 आहेत आणि अनेक प्रकारचे लहान मोठे भरपूर खड्डेसुद्धा मारलेले आहेत. तर त्या प्रत्येक खड्ड्यातनं येता जाता, त्या चरमधनं येता जाता लोकांना इतका त्रास होत आहे. जवळपास 25 ते 30 वेळा प्रत्येकाची गाडी आपटत आहे. तर इतका त्रास होतोय लोकांना, मणक्याचे विकार असतात लोकांना, सगळे त्रास वाढत चाललेले आहेत. आणि ते खड्डे चुकवून दुसरीकडनं जायचं म्हटलं तर समोरासमोर गाड्या येत आहेत, त्याच्यामुळे अपघात होत आहेत. आणि ह्या खड्ड्यांमध्ये पाणी साठत असल्यामुळे कित्येक लोक येता जाता पडत आहेत. ह्या ठिकाणी बऱ्याचदा महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी येत आहेत, परंतु ते कुणीही लक्ष देत नाही आहेत. त्यानंतरनं स्थानिक उमेदवार आहेत, परत माजी महापौरसुद्धा इथे राहतात, इथनं जातात येतात, परंतु त्यानंतरनं सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत.
पदाधिकारी आहेत, जात आहेत, येत आहेत, पण मागच्या 6 महिन्यापासून कुणीसुद्धा ह्या परिस्थितीकडे लक्ष दिलेलं नाही आहे, आवाज उठवलेला नाही आहे, काही उपाययोजना केलेली नाही आहे. बऱ्याच लोकांच्या आमच्याकडे तक्रारी आल्यानंतरनं आज शेवटी आम्ही ह्या ठिकाणी महानगरपालिकेचे डोळे उघडण्यास आलेलो आहोत. आपली सोलापूरची महानगरपालिका ही आंधळी होऊन बसलेली आहे. येता जाता अधिकारी जातात येतात, त्यांना हे खड्डे दिसत आहेत, परंतु त्यांनी ह्याच्यावरती काही उपाययोजना करत नाही आहेत. आज आम्ही ह्या ठिकाणी ह्या खड्ड्यांची पूजा करून, हळदी कुंकू फुलं वाहून, नारळ फोडून, घंटीनाद असं आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करतो आहे, निषेध व्यक्त करत आहोत. आणि सोलापूरचे ग्रामदैवत असलेले सिद्धरामेश्वरांना आम्ही प्रार्थना करत आहोत की ह्या आंधळ्या झालेल्या महानगरपालिकेचे डोळे आपण लवकरात लवकर उघडावे आणि ह्या ठिकाणी जे रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत त्या ठिकाणचे खड्डे सर्व लवकरात लवकर भरून घेण्यात यावे. कारण आम्ही पाहिलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक वेळी जेव्हा पण काही स्थानिक लोकांचे काही अडचणी असतात, प्रश्न असतात, तर त्यावेळेस फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनेच निवेदनं द्यावे लागत आहेत, निषेध व्यक्त केले जात आहेत. तर प्रत्येक वेळेस आम्हाला हेच करावं लागते आणि आमच्या शिवसेनेच्या स्टाईलनीच ह्यांना सांगावं लागते, त्यावेळेसच त्यांचे डोळे उघडत आहेत. परंतु अगोदर त्यांनी बघून बघून सुद्धा आंधळ्यासारखं करत आहेत. त्यासाठी आज आम्ही महानगरपालिकेचा निषेध व्यक्त करत आहोत ह्या ठिकाणी आणि आम्ही महानगरपालिकेला इशारा देत आहोत की तुम्ही लवकरात लवकर हे जे मुमताजनगरच्या कोपऱ्यापासून ते ताई चौकापर्यंत जे खड्डे रस्त्यामध्ये पडलेले आहेत ते लवकरात लवकर भरून घ्यावे, नाहीतर मग आम्हाला आमच्या पद्धतीने महानगरपालिकेवरती मोर्चा काढावा लागेल, आंदोलन करावं लागेल. आम्ही हे त्यांच्या निदर्शनास आणण्यासाठी आज इथे घंटीनाद आंदोलन केलेलं आहे. तर पुढे आम्हाला काही मोठं आंदोलन वगैरे करण्याची इच्छा नाही आहे, परंतु जर प्रशासनाने ह्याच्यावरती गांभीर्यपूर्वक विचार करून जर कारवाई नाही केली, ह्या उपाययोजना जर नाही केल्या, तर मग शेवटी आम्हाला आमच्या पद्धतीने ह्या ठिकाणी महानगरपालिकेवरती मोर्चा काढावा लागणार आहे. जय महाराष्ट्र.
ರೋಡ ಒಟ್ಟು ಏನು ಮಾಡಲಾಗ್ಯಾರ. ಒಟ್ಟು ನಿಮ್ಮ ಮ್ಯಾಗಿನ ತಕ ಬಂದು ನೀರು ಇಲ್ಲೇ ನಿಂದ್ರಲತ್ತಾವ ಕಾರ್ನಲ್ಕ. ನಾವು ಹೋಟೆಲ್ ಅದ, ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಹೊಲಕ್ಕೆ ಅಡ್ಚಣಿ, ಎಲ್ಲರಿ ಮಂದಿ ಹೋಗೋದು ಬರೋದು ಅಡ್ಚಣಿ. ಹ್ಯಾಂಗ ಮಾಡೋದ್ರಿ? ಹ್ಯಾಂಗೆ ಕೆದ್ರಿ ಹ್ಯಾಂಗ ಚಂದ ಮಾಡಿ ಕೊಡ್ರಿ. ಭಾಳ ಎಲ್ಲರಿಗೆ ತ್ರಾಸ ನಡ್ದದ. ಎಲ್ಲರೂ ಹೋಗೋದ ಬರೋದ, ಬೀಳಗತ್ತಾರ ಎಳಗತ್ತಾರ, ಎಲ್ಲ ನಡ್ದದ ಭಾಳ. ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತೇವೆ, ಚಂದ ಮಾಡಿ ಕೊಡ್ರಿ.
ಇಲ್ಲಿ ಮುಂಜಾನೆ ಒಂದ್ರ ನೀರು ನಿಂದಿರ್ತಾವ, ಡ್ರೆಸ್ ಹಾಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರ, ಎಲ್ಲ ಒಲ್ಲ ಅರ್ಬಿ ಎಲ್ಲ ಖಾನಾತವ, ಸಾಲೆ ಕೇಳ್ತಾರ. ಇಲ್ಲಿ ನೀರು ನಿಂದಿರ್ತಾವ, ಹ್ಯಾಂಗ ಮಾಡೋದು? ಮಹಾಪಾಲಿಕೆದವ್ರು ಮಾಡಿ ನಾ 3 ತಿಂಗಳಾಗ್ಯದ. ಮೂರು ಖಡ್ಡ ಜೋಡಿಸಿ 3 ತಿಂಗಳಾಯ್ತು. ದಿನ ಜೋಡಿಸ್ತೇವೆ ಜೋಡಿಸ್ತೇವೆ, ಹೋದ್ ಬರ್ತಾರೆ, ಜೋಡಿಸ್ತೇವೆ ಅಂತಾರೆ. ಏನು ಕೆಲಸನೇ ಆಗಲ್ಗ್ಯದ. ಬರೀ ಮಾಪಾಲ್ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇದು ಸರಿ, ಡ್ರೈನೇಜ್ ಸಟಿ ಮಾಡಿ ಕೆಲಸ ಪೂರ್ಣ ಮಾಡ್ಬೇಕು, ಪೂರ್ಣ ಮಾಡಬೇಕಿತ್ತು. ಅರ್ಧ ಮಾಡಿ ಹೋಗ್ಯಾರ. ಎಲ್ಲ ಕಡೆ ಖಡ್ಡ ಖಡ್ಡ ಬಿದ್ದಾವ. ಮತ್ತು ಗರ್ಭಿಣಿ ಹೆಂಗಸರು ಬರ್ತಾರೆ, ಮುಂಜಾನೆ ವಾಕಿಂಗ್ ಬರ್ತಾರೆ, ಮುದುಕರು ಬರ್ತಾರೆ. ಅವರೆಲ್ಲ ಬಿದ್ರಂದ್ರೆ ಯಾರ ಜವಾಬ್ದಾರಿ? ಮಹಾಪಾಲಿಕೆ ಜವಾಬ್ದಾರಿ ಐತೆಕ?
ಅಲ್ಲಿ ಭಾಳ ನೀರು ನಿಂದಿರ್ತದ, ಖಡ್ಡ ಆಗ್ಯದ, ಮನ್ಯಾಗ ನೀರು ಬಂದವ, ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಎಲ್ಲ ಜಾರ್ಕೊಂಡು ಬಿದ್ದಾರ ನೀರಿಗೆ, ಈಗ ಮಣ್ಣಿಗಾಗಿ. ಮತ್ತು ವಾಸ ಭಾಳ ಬರ್ತದ. ನಮಗೆಲ್ಲ ಇದು ಮಾಡಿರಿ, ಚಲೋ ಮಾಡಿ ಕೊಡ್ರಿ ನಮ್ಗೆ.
ಎದ್ರಿ ಚಲೋ ಮಾಡಿ.
ಹಾಂ, ವಾಸ ಭಾಳ ಬರ್ತದ, ಘಾಣ ಅದ, ನಮ್ಮ ಮೊಮ್ಮಕ್ಕಳಿಗೆಲ್ಲ ಜಡ ಬರ್ಲಾಗತ್ತದ.
चढ असल्यामुळे चढचं सगळं पाणी इकडे तिथे उतारायला सगळेजण मिळून हे करून घ्या.
ನೀರು ಭಾಳ ನಿಂದಿರ್ತದ. ಹಾಂ.
सगळं पाणी साठलेलं असतं इथं.